शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे सकाटा कंपनीच्या निऑन या कोबीच्या प्लॉटमध्ये. ही आपली सकाटा कंपनीची निऑन ही व्हरायटी आहे कोबीची. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य मिठाईचा गड्डा एकदम आकर्षक निळसर आणि घट्ट असा टणक गड्डा आहे. हिचं सरासरी वजन दीड ते पावणे दोन किलो वजन भेटतं. तसंच ही चालू व्हायला व्हरायटी आहे साठ ते पासष्ट दिवस घेते. एकरीचा खर्च आहे एक पस्तीस ते चाळीस हजार रुपयेचा खर्च आहे या व्हरायटीचा. तसंच पासष्ट ते सत्तर दिवस याचा पुनर्लागवडीनंतर ही निघते व्हरायटी. तसंच मार्केटला हिची जबरदस्त अशी किपिंग क्वालिटी आणि तसेच हिला रेजिस्टन्स पॉवर जबरदस्त असल्यामुळे परत असा तिच्या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळं या व्हरायटीचं वैशिष्ट्यमध्ये या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळे हिला कुठल्याही रोगप्रतिकारक किडींचा तसेच किडीचा आळीचा तसेच तिला असा टीप बर्निंगचा कधीही प्रॉब्लेम येत नाही या व्हरायटीला. आणि तसेच मार्केटमध्ये हिला जबरदस्त असा रेट पण आहे, चांगली व्हरायटी आहे. इतर वाणांच्या तुलनेत ही सकाटा कंपनीची जी निऑन जी व्हरायटी आहे ती पावसाळी आपण तीनही ऋतूमध्ये केली जाते सर. लागवड पद्धत तुम्ही पाटपाण्यावर पण करू शकता आणि ड्रीपवर पण तुम्ही ड्रीपरच्या तीन तीन लेअरनी करू शकता सर. चार फुटाचा किंवा तीन फुटाचा बेड करून तुम्ही तीन तीन रोपं लावून याची लागवड करू शकता. एकरी सतरा ते अठरा आपण एक आधी वाफ्यावर किंवा सरी पद्धतवर लावतो. तसं मग ड्रीपवर जर गेलं तर थोडंसं रोपाची संख्या वाढली जाते, वीस ते बावीस हजार रोपं आपण लावू शकतो सर. याची लागवड आज आपण पाहू शकता. ही लागवड आपण चार बाय सव्वा फूट अंतरावर केलेली आहे. ही प्रॉपर मल्चिंग व मध्ये बेड बीड भरून त्याच्यावर खताचं डी ए पीच्या खताचं डी ए पी खतं देऊन तिला आपण ही लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही कोबीची व्हरायटी आता जबरदस्त आहे. तसंच या कंपनीचा जे गड्ड्याचं सरासरी वजन आहे ते एक ते दीड किलो आहे. तिचा आकर्षक असा रंग आहे, आकर्षक असा कलर आहे, निळसर चमकदार घट्ट टणक. तसंच तिची होल्डिंग कॅपॅसिटी जरी बाजारभाव मार्केटमध्ये नसले तशी होल्डिंग कॅपॅसिटी जबरदस्त आहे या व्हरायटीची. जरी बाजारभाव कधी वर खाली जर झाले तरी तुम्ही ही पंधरा ते वीस पंचवीस दिवस तिला होल्ड करू शकता. पंधरा ते वीस दिवस तुम्ही हिला होल्ड करू शकता या व्हरायटीला, काही प्रॉब्लेम येत नाही. तसेच आपण हे बघू शकता की ह्या कोबीच्या वाना बरोबरच आपली सकाटा कंपनीची जी रेड ज्वेल जी व्हरायटी आहे ती ती पण आहे, तिची पण तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. ती पण बघू शकता तुम्ही. आकर्षक असा निळसर असा गड्डा आहे, सरासरी वजन एक ते दीड किलो आहे. तिचा आकर्षक असा जांभळा कलरचा गड्डा आहे आणि हिला थोडक्यात मार्केटमध्ये चायनीज कोबी पण नाव प्रचलित आहे शेतकऱ्यांसाठी. मार्केटचा हिचा रेट सरासरी एक वीस ते पंचवीस रुपये किलोच्या पुढं असतो. तसंच हिला जर तुम्ही मॉलला जर वगैरे जर नेले तर हिचा रेट पण तुम्हाला अधिकाधिक जास्त भेटू शकतो.